आता घास पण इतक्या फास्ट वाढू राहिला आहे ना, लय जबरदस्त फास्ट वाढू राहिला. आता तुम्ही बघा, त्या दिवशी किती बारीक होता ना, आता आहे ना इतका मोठा झालाय. हे बघा किती मोठा झालाय घास. टपा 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 वरम्याला आलाय, आता वरम्याच्या वर जाईन टपा टपाच. ह्यो येईन बरं का कापायला, पण ते दसऱ्यात घासाचंच काय टेन्शन आहे काय माहिती. त्याला 1.5 महिना लागतोय उगायला. अजून तर तो जमिनीतच आहे, गवत उगल्यावानीचे बारीक बारीक. ह्यो मस्तपैकी झालाय, पण आता त्यात गवत पण लय झालंय. तो कापायला आल्याशिवाय त्याच्यातलं गवत काढता नाही यायचं आपल्याला. चला मस्त झालाय. एक एक वाफा रोज टाकलं तरी किती का होईन भोयांना शेळ्यांना लय जबर खात्यान ते. इकडं मका पण आता मस्त हे झाली. गव्हाचा तर काय विषयच नाही करायचा, गव्हाला पाणी सोडावं लागणार. पण आता आहे ना पाणी जरा लेटच करणार आहे मी, कारण की ना गव्हाला जास्त पाणी पडलंय, ते झालंय पिवळा. काय गवत आहे बाबा इथं मकात. गो बापरे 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 बापरे, गवत आहे. हे 3च वाफे आले ते, 1 2 3. इकडचे 4 वाफे जरा उगू राहिलेत आत्ताशी. त्याला पाणी सोडावं लागेल आता लवकरच. उद्या देतो पाणी सोडून त्याला. अजून तशी 2 दिवस गरज नाही बरं का. बघू, जास्त पाणी पण नको द्यायला भाऊ, पिवळं पडत आहे सगळं. कवाला वांबे फुटत्यान आता. तवाची हाईट मस्त पोटऱ्यात आली आता. चूड कशी केली बघा ना. मी आहे ना जरा आता येड्या बाबळीच्या फांत्या घेतल्यात, कारण की याला काट्या असतात त्या. तिथं आहे ना ते अंदुक अंदुक दिसत असते, म्हणजे तिथं मी काही जाऊन ठेवल्यात. कुत्रे आहेत ना लय येड्यावानी करू राहिलेत. तुम्हाला मी दाखवलं तसं घासात सगळा धिंगाणा केलाय, त्याच्यामुळे ना मला ते बांधायला द्यायचे टाकून, म्हणजे कुत्रे जेणेकरून इकडे यायचे नाही. नाही तर सगळा घास उगलेला उकरी ते दम बसत आहेत तिथं, सगळं पाणी होऊन जातं घासाचं. आता तेच घेतलंय थोडं, आता हे नेऊन ठेवतो तिथं. बाबा आहे तिथं बसलेले, तेव्हा तिकडे गेले आता गावात ते कुत्रे. काय करावं काय नाही बाबा, अवघड आहे. तेव्हा काय असं टाकलंय आता, त्या तिथं एक थोडं राहिलं आणि त्या तिथं एक थोडं तार द्यायची एक लावून का नको, तार लावाच लागणार आहे. नाही तर या बघ कसं किती मस्त बांध केला होता मी सगळा. ह्यो बांधाचा ना वाटोळं झालंय. त्या तिथं खड्डं, त्या तिथं खड्डं, घासात बरं झालं अजून नाही गेले, गेले तर लय वाटोळं करते. इथं तर बघा हे अख्खी ना लाईनच पाडली बघा, सरळ रस्ता केला इथून बघा असं असं असं. काय आता काय बोलावं काय नाही, झालं ओके मध्ये आता एकदम.
काय झालं गौरीला? राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आता देतो वयांना सोडून, अजून पडलं नाही. चला हो बाहेर, चला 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 हो बाहेर पळा. हा हा तुम्हाला बी सोडतो.
आज उन्हाला पळायला सुद्धा चान्स नाहीये तुम्हाला, काय टेन्शन नाही घेऊ तुम्ही, कारण की ना 7 तारखेपर्यंत राज्यात आहे ना आभाळच सांगितलंय, आभाळच येणार आहे. बघ किती आभाळ आहे. त्याच्यामुळे थंडी सुद्धा वाजणं, गहू पिवळा पडायला लागलाय सगळं. आता काय करावं, फवारणी मारावं लागतं ना आता येड्यावानी निसते. कशी थंडीची हे झाली पाठ. बोकड कुठे गेला गाड्या? हा इथं पेरू खातोय. हा तू खाय बरं, तू आरडू नको आता बरं का, सर्दी झाली तुला, तू आरडू नको, ये खाऊन मस्त पैकी. दुखतच तेवढं ॲडजस्ट ते आता. थांबा थांबा, थोडं थोडं थोडं. ही एवढीच बाजू दुखती फक्त, ही एवढीच बाजू दुखती. हे आता हे एकदम स्लो आहे, त्याच्यामुळं ते तिने आजीला हे होतं कसं तरी, फास्ट केलं का हेच होतं.
ते म्हणतो सुजल्याला नाही, सुजल्याला आहे तेवढी जागा.
सुजच कळत नाही आजी तुमच्या हाताची. आता जास्त नको आता थोड्या वेळाने करू, त्या मानेचं करू, नाही तर आहे ना डायरेक्ट हे करीन. हे बघा हे कसं करतं व्हायब्रेशन, हे बघा काय जबरदस्त व्हायब्रेशन करतं.
आता क्लास होणार. गोळा आहे.
नवीन आहे ते, नवीनच ते बघा ना, हारण ते नवीनच आहे. 7-8 लाखच येत असेल ते आहे ना बाबा? होय, कुठे गेले बाबा? इथं येत 7-8 लाखच येत असेल ते म्हणलं. चला भाऊ, पाणी तापलंय, मला जायचंय आज थोडं शेवगावला.
तर ना
त्याच्या आधी यांना खायला टाकतो. काल कुट्टी केलेली पुरेशी आहे बरं का, नंतर करून टाकली तरी जमन. बघा ती शेळी कशात बसली. शेळी का बोकड आहे? बोकड दिसतोय तो मला. बोकड कळत नाही, शेळी कळत नाही भाऊ, कोणती कुठं आहे काय आहे. ते बोकडच आहे ना त्याच्यात बसलेला पाय बी टाकून.
त्याला
बघा तो कसा बसलाय बाहेर. आता आता घोळमिल गया हो. आता आता नाही मारित त्याला शेळ्या इतक्या, नाही तर आणला तवा पर त्याला जोडू जोडू घेतलं बाबा. चला भाऊ आता मिक्सचर झाला ते, ते कळत नाही, ते उगं ते लांब का नाही त्याच्यामुळे कळत ते.
मिक्सचर झाला सारखा.
हा तेवची कुठल्या गौरी मॅडम आता काय लागत गौरी?
तर तुला देऊ पण टाकून.
आळस बघा तिचा, आळस बघा. बारीक पाठी त्या वीट चाटू राहिल्यात मस्त पैकी. आता बाबांचा हात पण आता बरा व्हायला लागलाय बरं का. आता आहे ना उद्या जायचंय आम्हाला पट्टीला नगरला. आता इथं आहे ना जी जखम आहे ना तिला ते आतलं सगळं काढून क्लीन वगैरे करतील. आम्ही हे काढीत असतो दरवेळेस, कारण की बाबाला इथं आहे ना खाजू वगैरे येते, इथं आहे ना हे झालंय. आता हे बघा इथं रक्त सांगळं होतं, कसं काळं काळं झालं हे सगळं, असं सगळं ते बरं होईल म्हणले डॉक्टर ओके मध्ये.
आज आहे ना, आज आपल्याला गवत जरा जास्त कापून घ्यावं लागेल, कारण की उद्या बाबाला मला जायचंय परत नगरला, परत आजीचे हाल होते ना गवताचे, त्याच्यामुळे आहे ना आता गवत कापतो, जास्तच कापतो, कुट्टी करून ठेवतो, म्हणजे आजीला फक्त गमिल्यातून भरायला होईल, नाही का नाही बाबा? मग आजी फक्त गमिल्याने भरते.
चांगलं घेऊ का तिथं?
नाही टांगडं नाही, एक वज आणलं तर किती होईल? आता कालची उरलेली होती. आणि हा नाही आता थोडी टाकायची आणि मग उद्या पुरती राहीन ती.
नाही, ती गेले आता.
आता काय इतक्या नाही खायचे ते, आता टाकू तरी बरीच बरीच करतो ना, एक मोठं वज झालं का झालं.
आता तो एकदाच आणतो, थोडं थोडं दोनदा करून आणलं का आज आणि उद्या होऊन जाईल.
दोन दोन वजे आणू, तसं करू. चला आता कुट्टी करू. चला भाऊ आता आलोय गवत कापायला. हे बघा ना गवत कापलं तर किती मस्त दिसतंय, आणि इकडं फुटलंय पण आता, जे पहिलं कापलं होतं ना आपण ते फुटायला पण लागलं. आता याला आहे ना मस्तपैकी सगळं कापून झालं की एक रोटा मारणार आहे आत, आणि मग पाणी सोडणार आहे, मग अजून फुटवा होईल त्याचा. चला आता एवढं कापून घेतो आजच्या आणि उद्याच्या पुरतं, मग झालं आपलं काम ओकेमध्ये. चला भाऊ कुट्टी करून पण झाली उद्याची आता, आणि कुट्टी टाकली पण त्यांना खायला. आता यांना आहे ना बोकड्याला आणि दोन पाटील थोडा खुराक टाकलाय, तेच आता खाऊ राहिले ते. खा खा खा, पोट भरून खा, खाय खाय घे खाऊन सगळं.